अगोदर प्रेमानं सांगितलं जातं, ऐकला तर ठीक.
वा वा, वेळच वेळ. जाऊ दे आता, पळा. बैल कशी पळतात ते तुम्हाला सुद्धा कळलं पाहिजे. उचला पाय उचला. मागला भेंडाळला वाटतं, मागला गेला कडन, दोघं गेली मधनं छकडा वडत. कसा आहे काळू बाळूचा जोड.
या बैलगाडी क्षेत्रातले एक प्रसिद्ध बैलगाडी मालक स्वर्गीय बाळूशेठ मो पनवेल अठ्ठ्याहत्तर अठ्ठ्याहत्तर शंभू आणि पक्षा बैलाचे मालक यांच्याकडून या ठिकाणी आजच्या मैदानामध्ये स्वर्गीय पंढरशेठ फडके विगर पनवेल यांचा सर्जा आणि बकासूरने जर आज एक नंबर केला तर प्रशांतसाठी या ठिकाणी पाच हजार रुपयाचं बक्षीस या ठिकाणी आपल्यासाठी ऑनलाईन येणार आहे.
सुंदर असं मैदानाचं आयोजन आणि नियोजन केलं. पैलवान डबल महाराष्ट्र केसरी चंद्रहार दादा पाटील यांच्या संकल्पनेतून सुंदर असं मैदान कोड्याच्या माळावरती संपन्न होतंय आणि हे मैदान संपन्न करण्यासाठी सर्वांचं मोलाचं सहकार्य लाभलं. ज्यांनी ज्यांनी सहकार्य केलं त्यांचं मनपूर्वक धन्यवाद.
या ठिकाणी
फायनलचा फेरा वळवायचा.
माजी उपसरपंच कृष्ण बापूराव पवार, वाहगाव, तालुका कराड, जिल्हा सातारा यांच्याकडून या ठिकाणी सर्व झेंडा पंचांना विठ्ठल रुक्मिणीची मूर्ती देऊन या ठिकाणी सन्मानित केलं जाणार आहे. वळवा बापू गाड्या वळवा, बापू गाड्या वळवा,
थांबा, गाडी झुपायची अजून.
झुपा गाडी झुपा पटकन.
तत्पूर्वी अकरा नंबर तासा प्रेक्षक पुढे आलेले कॅमेऱ्याच्या लाईन मधले. एक नंबर तासातले इकडे राखीव तासातले
राहुल अप्पा
या पाठीमागे या, चला
अय एक नंबर तासावले तेव्हा ते बैलगाडी मालकाची तळमळ बघा, जाऊ दे सगळे माग.
घ्या सगळे बाहेर काढा. एक नंबर तासाले सुद्धा.
डॉक्टर प्रकाश पवार या बैलगाडी क्षेत्रातले एक नामवंत पशुवैद्यकीय अधिकारी डॉक्टर प्रकाश पवार, चचेगाव, तालुका कराड, जिल्हा सातारा यांच्याकडून समालोचन करताना पाचशेचं पारितोषिक आले. आपलं या ठिकाणी मनपूर्वक धन्यवाद.
आला फायनलचा फेरा सज्ज होतोय.
हा ड्रोन वर घ्या,
घ्या ड्रोन टेक ऑफ करायचा आहे.
ड्रोनची सारखी
या ठिकाणी भिवंडी ग्रामीणचे आमदार आदरणीय शांताराम मोरे साहेब यांच्याकडून या ठिकाणी समालोचन करताना एक हजार रुपयाचा इनाम आहे. आपलं मनपूर्वक धन्यवाद. आणि मथुरच्या गाडीला प्रथम क्रमांकासाठी शुभेच्छा.
कॅमेरावाले, लाईव्ह वाले ड्रोनचं चित्रीकरण दाखवा खायलं. बऱ्याच जणांची इच्छा आहे ड्रोन वरनं फायनलचा फेरा खायला बघायचा. सुट्टीचं ठिकाण. ड्रोनवाल्यानं दुसरंच काहीतरी दाखवलं.
हॅलो, सुप्रसिद्ध आवाळे मिसळ पुणे यांच्याकडून बका.
रोपवाटिका.